शहापूर तालुक्यातील सामाजिक कार्यकर्त्या रमाबाई ब्रिगेड महिला संघटना अध्यक्षा ज्योतिताई गायकवाड व सत्यकाम पवार यांच्या वतीने आंबेडकर चौक येथे मोठ्या उत्साहात भीम जयंती साजरी करण्यात आली. ज्योतिताई गायकवाड निर्मित सत्यकाम पवार यांनी संगीतबद्ध केलेल्या भीमा भीमराया या गाण्याचे लॉन्चिंग शहापूर पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले.
यावेळी रमाबाई ब्रिगेड अध्यक्षा ज्योतिताई
गायकवाड यांनी आदिवासी महिला तसेच नागरिकांना मिठाईचे वाटप केले. भीमा भीमराया गाण्याची निर्मिती ज्योतिताई गायकवाड यांनी केली असून दिग्दर्शन कुणाल जाधव यांनी, श्रेया पवार यांनी नृत्य दिग्दर्शन करत अभिनय केला आहे. सत्यकाम पवार व मनोज मोहते यांनी हे गाणं संगीतबद्ध केले आहे. राहुल बनसोडे यांनी हे गाणं गायलं आहे.
त्याच्यामध्ये माझी लेक श्रेया पवार, माझा मुलगा अभिजित आणि एवढंच नव्हे तर त्याचे मित्रसुद्धा सुजल, की बाबासाहेबांचं कौतुक करून त्या बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त लोक नेहमी रॅल्या काढून त्या रॅल्यांमध्ये नाचगाणं होतोच, पण बाबासाहेबांचे महत्त्व ते पाळणं, ती शिस्त पाळणं ती फार महत्त्वाची. मिस्टर सत्यकाम पवार यांनी रेकॉर्डिंग केली, पण त्यांना साथ देणारे त्यांचे मित्र मनोज मोहिते यांनीसुद्धा येऊन कीबोर्ड वाजवलं. माझा कुणाल हा प्रत्येक क्षणाक्षणाला म्हणजे बोलते ना, आता कोणता सीन घ्यायचा आहे, आता काय करायचं आहे आणि कुठला शब्द त्या ठिकाणी योग्य दिसेल दाजी मला सांगा. त्या मनापासून बाळा पाटलांचं मी आभार मानते. आज आमच्या बाळादादांनी त्यांचं फार्म हाऊस आपलं याच्या इथे माऊलीजवळ आहे, पिताश्री फार्म हाऊस. खरोखर त्या दादाला पिताश्रीच बोलावं. त्यांनी जी पिताश्रीची माया या लेकरांवरती दाखवली, ह्या कलाकारांना तिथे कला सादर करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्या दादाचे पण आभार मानते. आणि मी पब्लिकला एकच संदेश करते, चिखलामध्ये कमल फुलतं तसे हे नवीन कलाकार आज फुलत चाललेले आहेत, त्यांना चांगला प्रतिसाद द्या आणि त्यांच्या व्हिडिओला सबस्क्राईब लाईक करत जा. जास्तीत जास्त ठिकाणी बाबासाहेबांचे विचार, बाबासाहेबांची जयंती ही जोशाने होशाने करावी ही विनंती करते. कुठल्या
तर मित्रांनो, हा आमचं सॉन्ग आहे भीमा भीमराया आणि हे सॉन्ग माझ्या पप्पांनी रेकॉर्डिंग केलेलं आहे आणि आपल्या कुणाल दादांनी सुद्धा खूप जास्त आम्हाला सपोर्ट केलेला आहे. मी एक डान्सर आहे, ॲक्टरसुद्धा आहे, पण कसं आहे की आपल्या म्हणजे काय असतं, कलाकार बोललं की थोडं म्हणजे त्याची पटकन तो पुढे जात नाही, त्याला सगळं स्ट्रगल करावं लागतं. आणि मला नक्कीच असं वाटतं की हे गाणं खूप चालेल आणि माझ्या मम्मी पप्पांचा मला खूप सपोर्ट आहे, म्हणजे की श्रेया तुझ्याकडे कला आहे, ती कला लपवू नकोस, तुला जे करायचं आहे ते कर. प्रत्येक आईवडिलांचं असं असतं की मुलांनी अभ्यासच केला पाहिजे, तसं माझ्या आईवडिलांचं नाही आहे. बाळा तुला जे वाटेल ते तू कर, पण असं कर की ज्याच्याने आपलं नाव झालं पाहिजे, आपली मान खाली गेलेली नाही पाहिजे. की आमच्या गाण्याला खूप जास्त सपोर्ट करा आणि आपलं भीमगीत आहे आपले बाबासाहेब आपल्यासाठी काय होते, काय नव्हते, हे आपल्या मुलांपर्यंत, म्हणजे नवीन जनरेशन आहे त्यांच्यापर्यंत सुद्धा पोचलं पाहिजे. मग श्रेया पवार ह्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड होणार आहे, झालेलं आहे.
भीमा भीमराया हे गाणं कसं झालं हे मी सांगतो थोडक्यात, कारण या गाण्याला खूप सुंदर पद्धतीने रेकॉर्डिंग केलेलं आहे, म्युझिक दिलेलं आहे आमचे भाऊजी, माझे लाडके दाजी, जे मला नेहमी सपोर्ट करत असतात. माझ्या सगळ्यात पाठीशी खंबीर राहणारे माझे दाजी आणि ताई आहेत, त्याच्यामुळे मला काही टेन्शन नाही. त्यांच्या सपोर्टमुळे हे गाणं आम्ही रेकॉर्ड केलेलं आहे. दाजींनी खूप चांगल्या पद्धतीने म्युझिक दिले गाण्याला. या गाण्याचे बोल मी स्वतः लिहिलेले आहेत, कंपोज केलेले आहेत. आणि श्रेया पवार माझी छोटी बहीण, माझा भाऊ शुभम महाजन, राहुल गायवट, अनिल पाटील, हे सगळी मंडळी आम्ही सगळ्यांनी मिळून गाण्याचं चित्रीकरण केलेलं आहे. तर श्रेया पवार या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की जा आणि आमचं गाणं तुम्ही बघू शकता, मेहनत बघू शकता आमची.
म्हणजे तिला लहानपणापासून डान्स, ॲक्टिंग याचं खूप आवड होती आणि ह्या दोघांनी मिळून बरेच म्हणजे गाण्यांमध्ये या लोकांनी काम केलं आहे. तर मला अशी संकल्पना आली की कृणाल गाणं लिहितो म्हणून त्याला मी एकदा फोन केला, कृणाल बाबासाहेबांवर कुठचं गाणं आहे का रे? तर तो बोलला आहे. तर तो बोलला ठीक आहे, घेऊन ये. तर त्यांनी घेऊन आला. मग ते आम्ही डोक्यात बसवलं. ते गाण्याची मी प्रोग्रामिंग चालू केली, कॉम्प्युटराईज ते सगळं मिक्सिंग होते, ते एडिटिंग होते. आणि यापूर्वी मी म्हणजे कलाकार होतो, मी हे रेकॉर्डिंगचीच कामं करायचो, पण काही कारणास्तव मी 15 वर्षापासून ते कामं स्टॉप केली. परंतु या पोरांच्या करिअर परत त्यांची कला पाहून मला पण उत्साह आला की यांच्यासाठी काहीतरी करावं. आणि ह्या गाण्यामध्ये आम्ही पूर्णपणे नॅचरल जेवढं देता येईल, कारण आजच्या काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या दिवशी जवळपास 5 ते 10 हजार गाणे लॉन्च होतात. त्याच्यामधलं हे एक गाणं आमचं आहे आणि ह्या मुलांचं, लहान मुलांचं आहे. याच्यामध्ये आमचं नाही, यांचं योगदान भरपूर आहे समजायचं आहे. आम्हाला तर सवय झालेली पाहिजे, आता उभरते कलाकार आहेत म्हणून यांच्यासाठी मी प्रयत्न केला. आता ह्यामध्ये आमचं या 500, 5,000, 10,000 गाण्यामध्ये हे भीमा भीमराया हे गाणं आहे, नॅचरल आहे. असं काय DJ बीजे असं प्रकार हा झालेला नाही. जेवढं नॅचरल देता येईल तेवढं पोरांनी पण दिलं आणि आम्ही पण दिलेलं आहोत. आणि यामध्ये कृणाल वगैरे, सोने आमचा, श्रेया आहे, सुजल आहे, गणेश आहे, असे बरेच मंडळी आहेत. माझा मित्र मनोज मोहिते, त्यांनी पण मला सपोर्ट केला म्युझिकसाठी. परत सिंगर राहुल बनसोडे आहे, त्यांनी पण मदत केलं आहे, म्हणजे त्यांनी पण खूप छानपैकी गायलं आहे. तर हे घाईघाईत न करता एकदम व्यवस्थित आम्ही केलेलं आहे आणि खरंच हे प्रेक्षकांना गाणं खूप आवडेल. आणि एक विनंती करतो की ह्या गाण्याला भरपूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा की गाणं कसं वाटतंय, नॅचरल आहे की असं जसं प्रतिक्रिया देता येईल तशी प्रतिक्रिया देऊ शकतो.